महर्षी मार्कंडेय जयंती व अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रम. नांदेड शहरातील दत्तनगर येथील श्री गणेश, श्री हनुमान व महर्षी मार्कंडेय मंदिर येथे महर्षी मार्कंडेय जयंती व अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 25 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2025 दरम्यान अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 1 फेब्रुवारी रोजी महर्षी मार्कंडेय यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या 17 वर्षापासून दत्तनगर येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले जात आहे. या सप्ताहामध्ये काकडा भजन, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, महिला भजन, श्री रामायण भावकथा, हरिपाठ तसेच हरिकीर्तन व जागर हे दैनंदिन कार्यक्रम असून या सप्ताहामध्ये कीर्तनकार महाराजांचे 8 दिवस कीर्तन होणार आहे. या अखंड हरिनाम सप्ताहाला आमदार बालाजी कल्याणकर यांनी भेट देऊन दर्शन घेतले. या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता ही 1 फेब्रुवारी रोजी होणार असून या सोहळ्याला आजूबाजूच्या परिसरातील भाविक भक्तांनी उपस्थित राहण्याचे आवाहन कार्यकारिणी मंडळ दत्तनगर यांच्या वतीने करण्यात आले आहे. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी काशीनाथ लोकमवार, बाबू अण्णा पिचकेवार, जयनारायण मंचेवार, शिवाजी कोकुलवार, व्यंकटेश अमृतवार, सुरेश वासलवार, गोविंद बेतेवाड, उत्तम संगनवार, नागेश अडबलवार, गंगाधर मारावार, अण्णा अन्नलदास, शंकर भंडरवार, गणेश कोंडलवार, लक्ष्मण चिंतेवार यांनी परिश्रम घेत आहेत.
दत्तनगर या पावनभूमीमध्ये गेल्या 18 वर्षापासून होत असलेल्या मार्कंडेय जन्मोत्सव सोहळानिमित्त जे आमचा अखंड हरिनाम सप्ताह आहे, ज्ञानेश्वरी पारायण आहे आणि 7 दिवसामध्ये सर्व समाजाच्या वतीने आम्ही जी सोहळा करतो, या सोहळ्याच्या निमित्त इथं जवळपास आमच्या माऊली 101 ग्रंथाला बसत असतात. आमचे मित्र हबप शिवाजीरावजी कोकुलवार आणि जे संत मंडळी आहेत, या सर्व संत मंडळीच्या सहाय्याने, माधव महाराज तुळकेवार यांच्यासुद्धा सहाय्याने हा कार्यक्रम नियोजित सुरू आहे. गेल्या 17 वर्षापासून हा चालू आहे सप्ताह आमचा. यावर्षी 18वा वर्ष आहे आणि आमचं मागणं एवढंच आहे की भारत मातेचा शेतकरी, मजूरदार आणि पद्मशाली समाजाने ज्या सर्व समाजाला वस्त्राचं निवारण केलेलं आहे आणि दान केलेलं आहे, त्याचं प्रगती व्हावी आणि आमच्या समाजाची जास्तीत जास्त उन्नती व्हावी, हीच आमची मार्कंडेय भगवान चरणी प्रार्थना आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांनी भेट दिलेली आहे सप्ताहाला आणि आम्हाला त्यांनी एक वचन बी दिलेलं आहे की या सभागृहाच्या मंदिरासमोर सभागृह करून देण्याचं त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे. त्यासोबतच आमच्या येथे खंडोबाचं सुद्धा मंदिर आहे, तर दोन्ही मंदिराच्या समोरचं सभागृहाचं त्यांनी एक साथ करून देतो म्हणून असं त्यांनी आम्हाला वचन दिलेलं आहे.
आज आमच्या महर्षी मार्कंडेय जयंतीनिमित्त 18 वर्ष आहे. त्या 18 वर्षाच्या निमित्तानं ज्ञानेश्वरी पारायण चालू आहे. सकाळी 5, 5:30 वाजता काकडा होतो, त्यानंतर ज्ञानेश्वरी पारायण होते, पुन्हा नंतर गाथा भजन होते, त्यानंतर महिला भजन होते, त्यानंतर संतकथा आमचे हरिभक्तपरायण माधव महाराज येलूरकर यांची मधुर वाणीतून सर्व मंत्रमुग्ध असे आमचे भक्त नागरिक या ठिकाणी बसतात अतिशय उल्हासामध्ये. त्यानंतर महिला व पुरुष मंडळी हरिपाठाचा कार्यक्रम 5 ते 6 असतो. त्यानंतर 7 ते 10 वाजेपर्यंत हरिकीर्तनाचा कार्यक्रम असतो. असे आतापर्यंत आमचे 6 कीर्तन झालेले आहेत. आज 7वं कीर्तन आहे आणि उद्याला आमचा काला आहे. काला झाल्याच्या नंतर मोठी मिरवणूक होईल आणि ह्या मिरवणुकीमधून मिरवणूक आल्यास नंतर या ठिकाणी एवढा मोठा महाप्रसाद होणार आहे. ह्या महाप्रसादाचा लाभ आमच्या सर्व नांदेड जिल्ह्यातील लोक आमच्या ह्या दत्तनगरमध्ये येतात आणि या मार्कंडेश्वरी प्रार्थना करून मार्कंडेय ऋषींना पद्मशाली समाज व इतर समाज सर्वांना शक्ती देव, बुद्धी देव आणि सर्वांच्या मनाला आणि बुद्धीला एक चालना मिळून ते पुढे संसारामध्ये पुढे जावं अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह मौज श्री दत्तनगर मार्कंडेश्वर मंदिरामध्ये सप्ताह चालू आहे. त्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आहे, काकडा भजन आहे आणि त्याचप्रमाणे आमचे आवडते आवडते परमप्रिय मित्र माधव महाराज यांच्यामुळं मला इथं येण्याचा योग आला आणि आल्यानंतर मला असं वाटलं की आता आपण इथंच राहून जावं. म्हणजे एवढं रमणीय, एवढे शिस्तबद्ध मनुष्य मी आतापर्यंत कुठंच पाहिले नाही. त्याचप्रमाणे ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणासाठी जी मंडळी आहे ते म्हणजे एकदम भावुक आहे आणि एकदम प्रेमळ प्रामाणिक माणसं आहेत. आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळं आम्हाला समोर बोलण्याचा योग आलेला आहे. आपल्याला माहिती आहे, श्री संत महंत महर्षी मार्कंडे ऋषी यांना आयुष्य किती होतं? 14 कल्पवरी आयुष्य जयाला, परी तो राहिला ताटी खाली. एवढं असून सुद्धा मार्कंडेय ऋषींनी स्वतःसाठी घर नाही बांधलं, दार नाही बांधलं. काय केलं? दिवस निघाला अशी पेंडी धरायची, दुपाराला अशी धरायची, संध्याकाळाला अशी धरायची. म्हणजे स्वतःसाठी त्यांनी काय केलं नाही. काय केलं? जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविती परोपकारे, त्याचाच परिणाम म्हणून आपल्याला आज बघायला मिळत आहे. त्यांच्या पुण्याईनं आज मजा मारतो महाराज. आपल्याला खायला प्यायला कपड्याला कोणत्याच प्रकारची कमी नाही, अशी संताची कृपा असते. एवढं बोलून माझा मी दोन शब्द थांबवतो. इति श्री मार्कंडेश्वर प्रसन्न की जय हो.